Sukho buddhamupādo, sukhā saddhammadessanā, sukhā saṅghassa sāmaggī, samaggānaṃ tapo sukho. सुखद बुद्धाचा जन्म, सुखकर सद्धम्मोपदेश, सुखकर संघ एकता, सुखद समूह तपस्या. आज आपण पाहू अंतिम धर्म दीक्षा. त्या समयी सुभद्र नावाचा परिव्राजक कुशीनारा येथे राहत होता. सुभद्र परिव्राजकाच्या कानावर लोकवार्ता पडली. असे म्हणतात की आज रात्रीच्या अखेरच्या प्रहरी गौतम बुद्धाचे परिनिर्वाण होणार आहे. तेव्हा सुभद्र परिव्राजकाच्या मनात आले. आता जेव्हा कुशीनारा येथे जेव्हा ते आले, त्या समयी सुभद्र नावाचा एक परिव्राजक होता आणि तो कुशीनारा येथेच राहत होता. तर सुभद्र परिव्राजकाच्या कानावर लोकवार्ता आली, म्हणजे लोकांची अशी गोष्ट आली, अशी लोकांची गोष्ट आली, वार्ता पसरली की आज रात्रीच्या अखेरचा प्रहर जो आहे त्या अखेरच्या प्रहरी गौतम बुद्धाचे परिनिर्वाण होणार आहे. तर तेव्हा सुभद्र परिव्राजकाच्या मनात आले, काही वयोवृद्ध गुरु आणि शिष्य परिव्राजकांना असे म्हणताना मी ऐकले आहे की या जगात अरहंत सम्यक संबुद्ध असे तथागत वारंवार निर्माण होत नाहीत आणि आज रात्रीच्या अखेरच्या प्रहरी श्रमण गौतमाचे परिनिर्वाण होणार आहे. आता जो तो परिव्राजक जो होता सुभद्र, त्याच्या कानावर वार्ता तर अशी आलीच होती की बा अखेरच्या प्रहरी गौतम बुद्धाचे परिनिर्वाण होणार आहे. परंतु त्याच्यातनी जे काही वयोवृद्ध गुरु होते आणि शिष्य जे त्या परिव्राजकांपासून त्यांना असे ऐकण्यात आले की बा या जगात अरहंत सम्यक संबुद्ध असे तथागत हे वारंवार निर्माण होत नाहीत. माझ्या मनात एक संदेह उत्पन्न झाला आहे आणि श्रमण गौतमाबद्दल मला खात्री वाटते की ते असला उपदेश देतील की जेणेकरून माझ्या संदेहाचे निराकरण होईल. म्हणजे संदेह म्हणजे त्याच्या मनात एक अशी अडचण आली, एक समस्या अशी आली, पण त्याच्या मनात ते उत्पन्न झाल्यानंतर, समस्या उत्पन्न झाल्यानंतर त्याने विचार केला, त्याला खात्री पटली की श्रमण गौतम बुद्ध जे आहे ते श्रमण गौतमाबद्दल मला खात्री आहे, कारण मला जो कोणताही ते उपदेश देतील त्याचे समाधान, त्या संदेहाचे निराकरण ते नक्की करतील.
सुभद्र परिव्राजक उपमार्गाने मल्लांच्या शालवनात गेला. तिथे स्थवीर आनंद होता. सुभद्र त्याला म्हणाला, स्थवीर आनंद, मला श्रमण गौतमाचे दर्शन होईल का? आता जो तो सुभद्र जो परिव्राजक आहे तो उपमार्गाने जो मल्लांचं जे शालवन होतं त्या शालवनाकडे तो गेला आणि तिथे स्थवीर आनंद हा होता. तर त्या स्थवीर आनंदाला तो सुभद्र म्हणाला की स्थवीर आनंद, मला श्रमण गौतमाचे दर्शन होईल का? त्या आनंदाला तो विचारतो की बा मला तथागताचे दर्शन घ्यायचे आहे, तर मला मग तथागताचे दर्शन होईल का? त्याचे शब्द ऐकून स्थवीर आनंद त्याला म्हणाला, पुरे पुरे सुभद्र, तथागतांना आता मुळीच त्रास देता कामा नये, ते फार थकून गेले आहे. आता जो आनंद होता तो आनंद शिष्य स्थवीर आनंद त्या सुभद्राला म्हणतो की पुरे पुरे, आता तुझे म्हणणे बस झाले, कारण तथागतांना आता मुळीच त्रास देता कामा नये, कारण ते आता फार थकून गेलेले आहेत. सुभद्र परिव्राजकाने दुसऱ्यांदा व तिसऱ्यांदा पुन्हा तीच विनंती केली आणि स्थवीर आनंदाने तिन्ही वेळा त्याला तेच उत्तर दिले. म्हणजे सुभद्र वारंवार 2 वेळा 3 वेळा एकच विनंती केली त्याने की बा मला तथागतांना भेटायचं आहे, मला त्यांचे दर्शन घ्यायचे आहे. पण आनंदाने त्याला सांगितले की बा आता त्यांना आपण त्रास देता कामा नये, ते फार थकलेले आहेत. तर सुभद्र परिव्राजक आणि स्थवीर आनंदाचा चाललेला हा संवाद तथागतांनी ऐकला. त्यांनी आनंदाला हाक मारून म्हटले, आनंदा, सुभद्राला अडवू नकोस, सुभद्राला तथागतांचे दर्शन घेण्याची अनुमती असावी. आणि जेव्हा त्या दोघांचा संवाद म्हणजे दोघांचं जे बोलणं चालू होतं, सुभद्र आणि आनंद या दोघांचं बोलणं तथागतांनी ऐकले आणि त्यांनी आनंदाला हाक मारली व आनंदाला म्हटलं की आनंदा, तू सुभद्राला अडवू नकोस, त्याला माझ्या भेटीसाठी येऊ दे, कारण तथागतांचे दर्शन घेण्याची त्याला तू अनुमती द्यावी. तर सुभद्राला जे काही माझ्यापाशी मागावयाचे असेल ते त्याला ज्ञानासाठी हवे असेल, मला त्रास देण्याच्या इच्छेने नव्हे. आणि जे उत्तरादाखल मी सांगे ते तात्काळ त्याला समजेल. म्हणजे तथागत म्हणतात की त्याला माझ्याजवळ येऊ दे, सुभद्राला जे काही माझ्यापाशी मागायचे आहे, मला जे काही त्याला मागायचे असेल तर त्याला कशासाठी मागायचे आहे की ज्ञानासाठी त्याला ते हवे असेल, मला त्रास देण्याच्या इच्छेने नाही. आणि जे उत्तरादाखल मी सांगेन, म्हणजे बा जसा प्रश्न मागच्या भागात पाहिला आता पण निर्माण झाला होता की बा उत्तरार्थी तुम्ही गेल्यानंतर समजा कोण आहे, तर त्याचं जे मी तात्काळ उत्तर सांगेल ते उत्तरादाखल कोण आहे तेही त्याला समजलं पाहिजे, असे तथागत म्हणतात. जेव्हा स्थवीर आनंद परिव्राजकाला म्हणाला, सुभद्रा आत प्रवेश कर आणि तथागतांची तुला परवानगी आहे. तथागतांनी जे तथागत आनंदासोबत जे बोलले, नंतर आनंद त्या सुभद्राला म्हणतो की सुभद्रा तू आत प्रवेश कर, म्हणजे तू आत ये, कारण तथागताची तुला भेटण्याची परवानगी आहे.
तेव्हा सुभद्र परिव्राजक तथागतांच्या समीप गेला आणि त्यांना अभिवादन करून कुशल वर्तमानाचे बोलणे झाल्यावर तो एका बाजूस जाऊन बसला आणि बसल्यावर तथागतांना तो उद्देशून बोलला की श्रमण गौतम ज्यांना अनुयायी आहेत आणि श्रोते आहेत, जे प्रसिद्ध आहेत आणि जे गणाचार्य आहेत, जे पंथ संस्थापक आहेत, ज्यांना जनता धर्मात्मा मानित आली आहे, असे श्रमण आणि ब्राह्मण पूर्णकाश्यप, मक्खली गोशाल, अजित केशब्बल, पचुक कच्चायन, सज्जन वेलट्टीपुत्त तसे निगट्टनाथपुत्त या सर्वांना ते म्हणतात. तसे आपणाच सत्यज्ञान प्राप्त झाले आहे की नाही? म्हणजे एवढ्या जणांची जे त्यांनी नावे सांगितली आहे, तर त्या सुभद्राचं म्हणणं आहे की हे जे प्रसिद्ध आहे, जे गणाचार्य आहे, पंथ संस्थापक आहे, ज्यांना धर्मात्मा असे मानण्यात येते आणि श्रमण ब्राह्मण पूर्ण काश्यप हे जेवढ्याची जे नावं आहेत यांना असं म्हणण्यात येते की बा ते सत्यज्ञान त्यांना प्राप्त झालेलं आहे. तर मग तुम्हाला ते सत्यज्ञान प्राप्त झालेलं नाही का, असा तो प्रश्न सुभद्र तथागतांना करतो की काहींना झाले आणि काहींना झाले नाही. म्हणजे बा हे जेवढ्याची ज्यांनी त्यांनी नावं सांगितले याच्यापैकी काहींनाच ते ज्ञान प्राप्त, सत्यज्ञान प्राप्ती झालेली आहे की सर्वच जणांना झालेली आहे, असा तो सुभद्र तथागतांना प्रश्न करतो. सुभद्र, काहींना ज्ञान प्राप्त झाले की काहींना झाले नाही, ह्या असल्या गोष्टीत तू पडू नको. मी तुला धर्मोपदेश करतो, तो नीट ध्यान देऊन तू श्रवण कर, लक्ष दे, मी सांगतो. तथागत म्हणतात की हे जे तुम्हाला सांगत आहे कोणाला ज्ञान प्राप्त झाले किंवा कोणाला ज्ञान प्राप्त झाले किंवा नाही, तर याच्याकडे तू लक्ष देऊ नकोस. तर मी जे तुला आता धर्मोपदेश सांगणार आहे याकडे तू पूर्णपणे नीट लक्ष दे आणि मी जे सांगतो ते तू लक्षपूर्वक ऐक. तर भगवान फार चांगले असे बोलून सुभद्र परिव्राजकाने भगवान बुद्धाकडे एकाग्रतेने ध्यान दिले. त्यावर भगवान बोलले, म्हणजे तथागतांनी जे सांगितलं की बा तू नसल्या त्या गोष्टीत जे कोणाला सत्यज्ञान प्राप्त झाले आहे आणि कोणाला नाही याच्यावर तू लक्ष न देता मी तुला जो आता धर्मोपदेश करणार आहे तू त्याच्याकडे लक्ष दे. आणि त्या सुभद्राने तथागतांचे बोलणे ऐकल्यानंतर सुभद्रा म्हणतो की भगवान फार चांगले असे बोलून त्या सुभद्र परिव्राजकाने आता भगवान बुद्धाने जे काही धर्मोपदेश त्याला सांगितला त्या धर्मोपदेशाकडे एकाग्रतेने ध्यान लावले आणि त्यावर भगवान बोलले की सुभद्र, ज्या धम्ममतामध्ये आर्य अष्टांगिक मार्ग नाही त्यात श्रमण असू शकत नाही. ज्या धम्ममतात आर्य अष्टांगिक मार्ग आहे त्यात श्रमणही असतो. आता तथागत त्या सुभद्राला म्हणतात की सुभद्रा, जे धम्ममत आहे, जे धम्माचं मत आहे त्या धम्मामतामध्ये जर आर्य अष्टांगिक मार्ग जर नसेल तर त्याच्या श्रमणही असू शकत नाही. आणि ज्या धम्ममतामध्ये आर्य अष्टांगिक मार्ग आहे त्यात श्रमणही असतो.
तर सुभद्र, माझ्या धम्ममतात आर्य अष्टांगिक मार्ग आहे, म्हणून या धम्मात श्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी व अरहंत असे चार प्रकारचे श्रमण आहे. म्हणजे तथागतांच्या मते, तथागत त्यांना सांगत आहे धर्मोपदेश करताना की माझ्या मते, माझ्या धम्मात, हा जो धम्म आहे या धम्मातनी चार प्रकारचे श्रमण आहे. त्याच्यात पहिला म्हणजे श्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी आणि अरहंत असे त्या श्रमणाचे चार प्रकार आहेत. दुसऱ्या धम्ममतात श्रमणाचा अभाव आहे, पण सुभद्र, जर या धम्ममताच्या अनुयायांनी सम्यक जीवन व्यतीत केले तर या जगतात अरहंताचा अभाव कधीच आढळणार नाही. तथागत म्हणतात की दुसऱ्या धम्ममतात श्रमणाचा अभाव आहे, पण सुभद्र, जर या धम्ममताच्या अनुयायांनी, म्हणजे जे धम्माचे जे मत आहे या धम्ममताच्या अनुयायांनी जर या सम्यक जीवनात जर आपलं जीवन व्यतीत केलं तर या जगात अरहंताचा अभाव हा आपल्याला कधीच आढळून येणार नाही. मी 29 वर्षाचा असताना सत्याच्या शोधासाठी बाहेर पडलो. तथागत आता त्यांचा अनुभव सांगत आहेत की मी जेव्हा 29 वर्षाचा होतो तेव्हा मी सत्याचा शोध घेण्यासाठी बाहेर पडलो. सुभद्र, सद्धम्माचा पक्ष स्वीकारलेला आता 50हून अधिक वर्षे होऊन गेली असतील. म्हणजे ते म्हणतात की मी सत्याच्या शोधासाठी जेव्हा घराच्या बाहेर पडलो होतो तेव्हा मी 29 वर्षाचा होतो आणि आता सद्धम्माचा पक्ष जो आहे, जो मी स्वीकारला आहे, ह्या सद्धम्माचा पक्ष स्वीकारून आता मला जवळजवळ 50 वर्ष अधिक झालेली आहे, 50 वर्ष मला होऊन गेलेली आहेत. तर तथागतांनी असे सांगितल्यावर सुभद्र परिव्राजक बोलला की आपल्या मुखीचे हे शब्द उत्कृष्ट आहेत, खरोखरच उत्कृष्ट आहेत. तो सुभद्र आता त्यांच्या बोलण्यावर, त्यांच्या धर्मोपदेशावर म्हणतो की तुम्ही जे आता हे शब्द तुमच्या वाणीतून जे मुखातून जे निघत आहे हे खरोखरच उत्कृष्ट आहेत. जसे कोणी फेकून दिलेल्या प्रतिष्ठापना करावी किंवा झाकलेले खुले करावे किंवा मार्गभ्रष्टाला सन्मार्ग दाखवावा किंवा अंधारात दीप प्रज्वलित करावा की जेणेकरून नेत्र असलेल्यांना ते दिसावे. आता तो सुभद्र तथागतांना म्हणत आहे की एखादं फेकून दिलेलं जे प्रतिष्ठापना आहे त्याची तुम्ही प्रतिष्ठापना करावी. जे काही झाकलेलं असेल ते एखादं जसं आपण उघड करून खुले करून जसं सांगावं. मार्गभ्रष्ट म्हणजे जो चुकीच्या मार्गाने जात असेल त्याला सन्मार्गाचा मार्ग तुम्ही दाखवावा. अंधारात दीप लावून जेणेकरून नेत्र नसलेल्यांना सुद्धा दिसावे, असे तुम्ही मला स्पष्टीकरून सांगितलेले आहे.
तसे मला तथागतांनी सत्याचे ज्ञान करून दिले, म्हणून मी बुद्ध, धम्म आणि संघाचा आश्रय स्वीकारतो. जेव्हा तथागतांचा धर्मोपदेश जेव्हा पूर्ण होते, उपदेश सांगून जेव्हा पूर्ण होतो, तेव्हा तो सुभद्र म्हणतो की मला तुमच्याकडून सत्याचे ज्ञान हे झाले आहे, तर मी आता बुद्ध, धम्म आणि संघ यांचा आश्रय स्वीकारतो. तर सुभद्र ज्याने पूर्वी दुसऱ्या धर्माची दीक्षा घेतली असेल त्याला जर संघात प्रवेश करण्याची इच्छा असेल तर त्याला 4 महिने प्रतीक्षा करणे प्राप्त आहे. म्हणजे तथागताचं म्हणणं की बा एखाद्या धर्माची जर अगोदर त्याने कोणत्याही व्यक्तीनं, कोणत्याही मनुष्याने जर दीक्षा घेतलेली असेल आणि त्याला जर आपल्या संघातनी प्रवेश पाहिजे असला, अशी जर त्याची इच्छा असेल तर त्याला 4 महिने प्रतीक्षा करावी लागेल. प्रतीक्षा म्हणजे बा 4 महिने हा वेळ तो काढावा लागेल आणि 4 महिन्यानंतरच त्याला आपल्या संघातनी प्रवेश मिळू शकतो. जर तसा दंडक असेल तर मीही 4 महिने प्रतीक्षा करीन. सुभद्र म्हणतो असा जर दंडक असेल म्हणजे बा असं ठरविलेलंच जर असेल तर मीही 4 महिने प्रतीक्षा करण्यासाठी तयार आहे. पण तथागत म्हणाले माणसा माणसात फरक असतो हे मी मान्य करतो. म्हणजे तथागत म्हणतात की जसं बा की एखाद्यानं जर पूर्वी अगोदर जर धम्माची दीक्षा जर कोणी घेतली असेल आणि त्याला जर संघात प्रवेश पाहिजे असेल तर त्याला 4 महिने प्रतीक्षा ही करावी लागते. त्यावर सुभद्र म्हणतो की ठीक आहे, मी 4 महिने ही प्रतीक्षा करण्यासाठी तयार आहे. परंतु तथागत त्याच्यावर उत्तर देतात की माणसा माणसात फरक असतो हे मी मान्य केले आहे, मी ते मानतो की बा प्रत्येक माणूस हा सारखा नाही, माणसा माणसात हा फरक आहे. असे म्हणून त्यांनी आनंदाला हाक मारली व ते बोलले, आनंद सुभद्राला आत्ताच संघात दाखल करून घे. म्हणजे त्यांनी सुभद्राला आनंदाला त्यांनी आज्ञा दिली की आनंदा, हा सुभद्र जो आहे या सुभद्राला आत्ताच आपल्या संघात तू दाखल करून घे. बरे, जशी आपली आज्ञा, असे बोलून आनंदाने संमती दर्शविली. सुभद्र परिव्राजक मग आनंदाला म्हणाला, तुम्ही भाग्यवान आहात आनंद, महाभाग्यवान, तुम्हाला स्वतः तथागतांनी धर्मजलाचे सिंचन करून दीक्षा दिली व भिक्षू संघा भिक्षत्व शिष्यत्व हे प्रदान केले. आता तो सुभद्र जो आहे तो सुभद्र आनंदाला म्हणत आहे की तुम्ही भाग्यवान आहात आनंद, तुम्ही खरोखर महाभाग्यवान आहात, कारण तुम्हाला स्वतः तथागतांनी धर्मजलाचे सिंचन करून दीक्षा दिली व भिक्षू संघा शिष्यत्व हे प्रदान करून दिले. तर सुभद्र तुझ्या बाबतीतही तसेच झाले आहे. स्थवीर आनंद म्हणाला.
अशा रीतीने तथागतांच्या अनुज्ञेने सुभद्र परिव्राजकाला भिक्षू संघात स्वीकृत करण्यात आले. तो आनंद जो आहे तो आनंद आता सुभद्राला म्हणते की तू जसं मला भाग्यवान म्हणत आहे, महाभाग्यवान म्हणत आहे, तसंच तुझ्या बाबतीतही झालं आहे, तर खरंच तू सुद्धा भाग्यवान आहेस. आणि अशा रीतीने तथागतांच्या अनुज्ञेने, त्यांच्या आज्ञेने सुभद्र परिव्राजकाला भिक्षू संघात स्वीकृत करण्यात आले. ज्याला स्वतः तथागतांनी दीक्षा दिली असा तो अखेरचा श्रावक ठरला. म्हणजे तथागतांनी स्वतःच्या हाताने त्याला, त्या सुभद्राला जी दीक्षा दिली तो अखेरचा श्रावक ठरला, म्हणजे अखेरचा तो उपासक त्यांचा श्रामणेर ठरला.
गॅलरी पाहिजे पाहिजे पाहिजे.
लावा मधातला लाल वाला.